नांदगाव विधानसभा मतदारसंघातील देवघट येथे देवघट फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचे उद्घाटन आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या हस्ते आज करण्यात आले. प्रत्येक हंगामात रासायनिक खते, औषधे, बियाणे यासाठी खाजगी व्यापाऱ्यांकडून कृत्रिम तुटवडा निर्माण करून शेतकऱ्यांची लूट केली जात असल्याचा प्रकार सातत्याने घडत असतो. यावर प्रभावी मार्ग काढण्याच्या उद्देशाने मालेगाव तालुक्यातील देवघट व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी एकत्र येत देवघट फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड या सहकारी तत्वावर कंपनीची शासनाची रीतसर मान्यता घेऊन स्थापना केली आहे. त्याचे उद्घाटन आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या हस्ते आज करण्यात आले. या कंपनीकडून शेतकऱ्यांना अत्यल्प नफा घेऊन खते, औषधे व बियाणे विक्री केली जाणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना सदर बियाणे, खते यांच्या लागवड व वापराबाबत सखोल मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच थेट बांधावर जाऊन शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला शेतमाल ही खरेदी केला जाणार आहे. या कंपनीच्या निर्मितीमुळे परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून या कंपनीला लागेल ते सहकार्य करण्यास मी नेहमी बांधील राहील, असे यावेळी आमदार सुहास आण्णा कांदे यांनी सांगितले. यावेळी ज्ञानेश्वर कांदे यांच्यासह चेअरमन रोहित जाधव, सेक्रेटरी शरद पगार, संचालक ज्ञानेश्वर काकळीज, कमलाकर देवरे, निलेश निकम, संदीप आहिरे, अमोल देवरे, मनीषा भामरे, मोठाभाऊ काकळीज, स्वाती जाधव, संजय गांधी निराधार योजना समिती सदस्य श्री मांगीलाल चव्हाण, तसेच महाराष्ट्र राज्य sale tax officer Shri Udayji Bhamre यांच्या वृद्ध आईवडिलांनी वृक्षारोपण केले. तसेच यावेळी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री बंडू पगार, पाडळदे येथील प्रगतशील शेतकरी श्री नाना पगार, शेरूळचे उपसरपंच श्री दिनकर महाले, माजी चेअरमन सुरेश महाले, कळवाडीचे माजी उपसरपंच जगदीश देसले, उद्योजक बाळू बोरा, दहिवाळचे माजी सरपंच साहेबराव नरवाडे, साकूर येथील राजू भाऊ वाल्मिक कदम, सागर मोरे आदींसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.